शिखर शिंगणापूरच्या यात्रेमध्ये आरोग्य विभागाची सेवा तितकीच महत्वाची आहे. ज्यावेळेस भाविक भक्त मुंगी घाटातून अ, वर चढत असतात, त्यावेळेस भाविक भक्तांचे अपघात होतात. त्या अपघातग्रस्तांना मदत म्हणून हे सातारा विभागातील आरोग्य सेवक काम करत असतात. अ, काय त्यांचे अ- अनुभव आहेत, आपण डॉक्टर मरु लोखंडे यांच्यासोबत अ, बोलणार आहोत. कशा पद्धतीचे अपघातग्रस्त तुमच्याकडे येतात आणि किती वर्षाचा अनुभव आहे तुमच्याकडे?
आपल्याकडे गाडी दर शिखर शिंगणापूरला शिखर की द- दर यात्रेच्या वेळेला मुंगी घाटामध्ये सकाळी दहा वाजल्यापासून दुसऱ्या दिवशी दहा वाजेपर्यंत गाडी लावली जाते. तसं एकूण यात्रा तीन दिवसाची असते. तीन दिवस गाडी आपली इथे सेवा देते. आणि मुंगी घाटातून जे काठी शासन येत असतं ते वीस आज वीस चार चोवीस रोजी वीस चार चोवीस रोजी सकाळपासून आम्ही इथं उभे असतो. आणि ट्रॅकर लोक जे असतात की वरून जे पडलेले लोक असतात ते त्यांना ट्रॅकर लोक खाली घाटातून काढली जातात आणि त्यांच्या स्टेशनवर आमच्या गाडीपर्यंत पळवत आणले जातात. आमच्या गाडीत आम्ही घेतो. आमच्या गाडीत स्ट्रेचर, मॉनिटर, सक्शन मशीन हे हे सगळ्या व्यवस्था म्हणजे एक प्रकारचे ए एल एस ॲम्ब्युलन्स आहे, त्यामुळे ती सगळी सुविधा आमच्या गाडीत दिली जाते. गेले मी दहा वर्ष या गाडीवर काम करतोय, म्हणजे जवळजवळ चौदा सालापासून या मुंगी घाटापर्यंत यात्रेच्या दिवशी मी नेहमी असतो. अशाच प्रकारे इतर ठिकाणी कामं केली जातात. पण इथली व्यवस्था कशी असते की ट्रॅकर लोकांनी आणलेली ट्रॅकरने आणलेली पेशंट कोणाचे पाय मोडलेले असतात, काहींच्या डोक्यांना मार लागलेला असतो, काहींचा हात मोडलेला असतो. अशा प्रकारचे पेशंट गाडीमध्ये घेऊन त्यांना थोडं सपोर्ट केलं जातं आणि पेन किलर वगैरे इंजेक्शन दिली जातात आणि जवळच्या रुग्णालयात सोडलं जातं. त्याच्यापेक्षा जास्त सिरियस असेल, हेड इंजुरी असेल जास्त प्रमाणात, नेझल ब्लिडिंग असेल तर अशा प्रकारचे पेशंट थोडेसे पुढे जाऊन सोडवले जातात. ते तीन दिवस स्टँड बाय गाडी असते, त्यामुळं आमचा काही ट्रॅक ठरवून दिलेला असतो तिथपर्यंत ती गाडी नेऊन पोच करते आणि त्या पद्धतीने ते पेशंट चांगल्या प्रकारे हँडल केला जातो. अशा प्रकारे हे बीव्हीजी कंपनी काम करते. भारत विकास ग्रुप हे डॉ- श्री याचे डायरेक्टर आहेत हनुमंतराव गायकवाड यांनी ही सेवा दोन हजार चौदा पासून चालू केली. तेव्हापासून माझं हे काम चालूच आहे. आज आज जवळजवळ दहा वर्ष झालेली आहे त्या कामामध्ये आणि इतर ठिकाणी माझे काम अशा पद्धतीने चालूच असते.
अ, तुमच्या आयुष्यातला म्हणजे इतके दिवस झाले तुम्ही ही यात्रा अनुभवताय, तुम्ही काम करताय, एखादा थरारक अनुभव करताय जो तुमच्या कायम आठवणीत आहे?
थरारक अनुभव प्रत्येक यात्रेला येतोच मला. की आज सुद्धा एक आला होता की त्याचं मांडीतून हाड मोडलेलं होतं, त्याला सपोर्टिंग देऊन आम्ही खाली जवळच्या हॉस्पिटलमध्ये नेऊन टाकलं. अशाच प्रकारे मागे पाठीमागे सुद्धा पालखीच्या यात्रेच्या वेळेला चेस्ट पेन अटॅक झाला होता, स्ट्रोक सनस्ट्रोक, त्यामध्ये एक लेडीज वाचवली होती. आणि काही पेशंट डिलिव्हरी सुद्धा गाडीमध्ये होतात आमच्या. म्हणजे जे रेफर केलं जातं की जे आमच्या गाडीतच डिलिव्हरी हॉस्पिटलला पोहोचायच्या आत होते आणि त्या डिलिव्हरीचं काम आम्ही पूर्ण करतो गाडीमध्ये. अशा पद्धतीने ए एल एस काम पूर्ण प्रकारे कार्यरत असते.
अ,
हा.
अ, हे सगळं टाळण्यासाठी भाविक भक्तांनी कशा पद्धतीने काळजी घेतली पाहिजे?
हा. भावी भक्तांना आपल्याला काहीच बोलता येत नाही, ते त्यांच्यामध्ये दंग असतात, त्यांना ढकल इकडे तिकडे वाईट वाकडं बोलता येत नाही आणि एक प्रकारचा त्यांचा तो आनंद असतो, त्यामध्ये त्यांना रममाण होऊन द्यायचं असतं. आपणही त्यात आनंद घ्यायचा असतो थोडासा, कारण आपल्याला वेळच नसतो या सेवेतून आनंद घ्यायला. असा थोडा वेळ मिळतो त्यातूनच तो आनंद घ्यायचा, एवढंच सांगणं, दुसरं काय आपल्याला याच्यामध्ये नसतं.
ही कावड मागच होते. हा वाजंत्री पारेख. अतिशय सुंदर असा सोहळा पार पडताना आपण पाहतोय. चला शिव पार्वती पते हर हर. आवाज कमी पडतोय बरं का, आवाज कमी पडतोय, सगळ्यांना आवाज येतोय. शिव पार्वती पते हर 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 हर.